सेवा मंडळ आरमोरीचे सन्माननीय अध्यक्ष माननीय महेश भाऊ तितीरवार यांना अशी विनंती करेन की आजच्या मित्र, चराचरात वास करणारी श्री गुरुदत्त माऊली आज या ठिकाणी शानदार सोहळ्याचं उद्घाटन होऊ पाहत आहे ज्यांच्या हस्ते, असे सन्माननीय उद्घाटक महोदय माननीय हरीश भाऊ म्हणे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद गडचिरोली. मंगलमय वातावरणात पवित्र अशा ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जाणारे आणि रयतेचा राजा शिवाजी महाराज यांच्या फोटोला पुष्पमाला अर्पण करून दीप प्रज्वलन करतील असे मान्यवरांना मी नम्र विनंती करतो. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. मित्र, एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. थोडा प्रज्वलन करतील असे मी मान्यवरांना विनंती करतो, आग्रह करतो. आजचा दिवस मित्र सोन्यासारखा दिवस आहे, इतिहासामध्ये याची नोंद आहे. असा हा दिवस म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या बीजेचा असं इतिहासकारानं म्हटलेलं आहे. आज उगवणाराही सूर्य तोच आहे, आज उगवणाराही सूर्य तोच आहे, प्रकाशमान करणाराही तोच आहे. संत तुकाराम बीजेच आहे, संत तुकाराम बीजेच आहे. मित्र हो, मोठ्या शानदार सोहळ्याचं या ठिकाणी विधिवत व्यासपीठावरती येऊन आपापलं स्थान ग्रहण करावे. रयतेचा राजा शिवाजी महाराजांच्या फोटोला.
मित्र हो, स्वतःच्या बळावरती एक आपण कंजूसी करू नये असं म्हणतात. निराधाच्या मुळात काय असावं?
पण 9 मार्च 16
जे त्यांनी त्या काळी दुष्काळाच्या काळातली परिस्थिती बघितली.
आलेला अनुभव जिवंत दाखला देऊन त्यांनी इथं प्रस्तुत केलेला आहे आणि अतिशय सुंदर रीतीने त्यांनी तो
सर्वात प्रथम माझ्या संचालक मंडळाचा खूप खूप आभार मानतो की ऍक्च्युअली मला एवढंच सांगायचं आहे की मगा म्हणणं एवढंच आहे, जीवन चरित्र पोहतो नाही वेगळं, पण त्याचं
विठू माऊली तू माऊली जगा.
या ठिकाणी डॉक्टर अंबारेंनी जसं सांगितलं का चांगले शिकले सवरले मुलं मुली आपल्या समाजात एवढे आहेत, खरं तर मार्गदर्शनाची त्यांना गरज आहे. आता हे आमच्या रिटायरमेंट स्टेजचे सगळ्या लोकांना मार्गदर्शनाची काहीच गरज नाही. सगळ्यांना तुकाराम महाराजांना वारी बिरी समजलेली आहे, परंतु खरं मार्गदर्शन ज्यांना करायची वेळ आहे.
की जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की.